उपसरपंच माया मेहेत्रे यांचा राजीनामा. नूतन उपसरपंच नऊ जानेवारी रोजी होणार निवड. कोळगाव तालुका श्रीगोंदा येथील ग्रामपंचायत निवडणूक मागील वर्षी सहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी झाली होती. त्यावेळी माया मेहेत्रे यांची उपसरपंच म्हणून बिनविरोध निवड झाली होती. गेल्या एक वर्षाच्या अल्प कार्यकाळात समाजोपयोगी अनेक कामे करून कामाच्या माध्यमातून एक वेगळा ठसा उमटविला होता. अगोदरच्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा एक टर्म सदस्य म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. ग्रामस्थांच्या स्मरणात कायम राहतील असे काम त्यांच्या हातून घडले आहेत. असे असताना पण त्यांनी का राजीनामा दिला याची सध्या गावात जोरदार चर्चा चालू आहे. पुढील उपसरपंच निवड नऊ जानेवारी रोजी होणार असून इच्छुक सदस्य गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असून उपसरपंच निवड ही बिनविरोध होण्याची शक्यता आहे.
नमस्कार, मी माया संतोष मेहत्रे, उपसरपंच कोळगाव. मी मागील पंचवार्षिकमध्ये वार्ड क्रमांक पाच मधून निवडून आले होते आणि त्यावेळेस मला ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करण्याची पाच वर्ष संधी मिळाली. त्या काळात मी सर्वप्रथम साबळेमाळा या ठिकाणी अंगणवाडीसाठी इमारत दिली. त्यानंतर गावातील रस्ते काँक्रिटीकरण, गटारीची कामे केली, दलित वस्तीमध्ये पिव्हिंग ब्लॉक टाकणे आणि लाईटची कामं अशी अनेक कामं करण्याचा प्रयत्न केला. तसेच समाजासाठी खूप वेळ दिला आणि सर्वांच्या सुखदुःखांमध्ये सहभागी झाले. आणि हे सर्व पाहून माझ्या पाच नंबर वार्डमधील ग्रामस्थ बंधूंनी मला या पंचवार्षिकला पुन्हा उभा राहण्यासाठी आग्रह केला आणि मग मी पुन्हा उभा राहिले आणि या पंचवार्षिकला अधिक मताने निवडून आले. आणि नंतर आमचे सरपंच पुरुषोत्तम भैया लगड हेही जनतेतून निवडून आले, सरपंच झाले. अशा प्रकारे आमची गावामध्ये सत्ता स्थापित झाली आणि सरपंच आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि मला प्रथम उपसरपंच पदाची संधी दिली. आणि त्यानंतर मग सर्वांनीच उत्साहात कामाला सुरुवात केली. मी सर्वप्रथम महिलांचा विचार केला. माझ्या गावातील बचत गटाच्या महिला गावामधील मंदिरात वगैरे मीटिंग घ्यायच्या, हे पाहून मी त्यांना सर्वप्रथम बचत गटाचे कार्यालय उपलब्ध करून दिलं. त्यानंतर पाण्याची उत्तम सोय केली आणि सरपंच आणि खासदार सुजयदादा विखे यांच्या माध्यमातून नमो सचिवालय उभारण्याचा निर्णय घेतला. तसेच लोकवर्गणीतून ग्रामस्थांना ॲम्ब्युलन्सची सुविधा उपलब्ध करून दिली. तसेच आमच्या गावचे ग्रामदैवत श्री कोळाई देवी मंदिरासाठी सुशोभीकरण केलं. तसेच संत सावता महाराज मंदिरासाठी आमदार बबनदादा पाचपुते यांच्या माध्यमातून दहा लाख रुपयांचा निधी आणला आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून पाच लाख रुपये असे पंधरा लाख रुपयांचं त्या ठिकाणी सभामंडपाचं काम चालू आहे. तसेच दशक्रिया विधीच्या ठिकाणी गरम पाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून त्या ठिकाणी सोलर बसवला आणि गार पाणी, गरम पाणी अशी व्यवस्था केली. तसेच दशक्रिया विधीसाठी लागणारं साहित्य म्हणजे माईक साऊंड सिस्टीम आणि आसन चटईची व्यवस्था केली. अशा प्रकारे मी अगदी वर्षभराच्या काळामध्येच भरपूर का काम करण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि हे सगळं करत असताना सरपंच पुरुषोत्तम भैया लगड आणि आमचे ग्रामसेवक कवडे भाऊसाहेब यांनी मला खूप सहकार्य केलं, मदत केली. तसेच माझे पती संतोषजी मेहत्रे यांनीही मला खूप सपोर्ट केला, वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि माझ्या पाठीशी खंबीरपणे ते उभा राहिले. तसेच माझे सर्व ग्रामपंचायत सदस्य बंधू, तसेच कार्यालयात कार्यरत असणारे माझे सर्व कर्मचारी बंधू यांनी सुद्धा मला खूप सहकार्य केलं.
राजीनामा देण्याचं काही कारण?
<laughs> त्यानंतर मग मी ज्या पद्धतीने चांगल्या प्रकारे काम करू शकले असंच काम माझ्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांना सुद्धा अशी संधी मिळावी म्हणून मी पदाचा कसलाही मोह न ठेवता हा राजीनामा दिलेला आहे. केवळ माझ्या ग्रामपंचायत सदस्य बांधवांना संधी मिळावी म्हणून. आणि मी आज जरी उपसरपंच पदावरून पदउतार होत असले तरी सुद्धा मी पुढील काळामध्ये ग्रामपंचायत सदस्य म्हणून कार्यरत राहणार आहे.
एस ट्वेंटी फोर मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.